आता अजून एक वर्षानं दोन रोग येणार आहेत. आपले खोटं ठरत नाही कधी, कायम खरं. मी म्हणत होतो दोन हजार वीसला लग्न होणार नाही. तीन तीन सीझन गेले काहींचे, तीन तीन रेंज गेली काहींची रेंज. जोडीदारांचे ऑपरेशन झाले पठ्ठ्या तासात. हे गणपती बुडवायला आहेत का नाही? आता अजून दोन रोग येणार आहेत. एक दोन वर्षात पटलं तर हा म्हणायचं, शिक्षक लोक शाळेतले पोरं, अजून दोन वर्षात हे ऐंशी टक्के जनता दृष्टीदोषानं आजारी होणार आहे. काय मत आहे तुमचं? दृष्टीदोष, डोळे जाणार. आणि आज ऐंशी टक्के लोकांना दिसायला कमी आहे. तुमचं काय मत आहे? डोळे गेले का? का गेले? डोळ्याला चार दोष आहेत: निकल दृष्टीता, दूरदृष्टीता, दृष्टी सातत्य, दृष्टी वैमनस्य. काहीला अंतर्वंगाचा भिंगा भिंगाचा चष्मा आहे, काहीला बहिर्वक्र भिंगाचा चष्मा आहे. पण हे पाच सात हजाराचं जे खोकडं आलंय, पागल यडपाट माझे मेंदू, चैन उघडी, येड्या बाबळीत, मुरीत, तुरीत. मग तुरीला रोग का म्हणाले यांना? हलकट क्वालिटीचे. आणि त्याच्यामुळं पहा, विनोद समजू नका. दोन मिनिटात सांगू सांगू अभंगाकडे येण्यापेक्षा मोबाईलचा दुष्परिणाम किती झाला सांगू सांगू एका मिनिटात. त्याच्यामुळं माणसातली त्याच्यामुळं माणसातली ए त्याच्यामुळं माणसातली संवाद संपला. तुमचं काय मत आहे? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पाया पडून सं ए वीस माणसाचा संवाद संपलाय. तुमचं काय मत आहे? आणि शि शिकलेल्या लोकांना महाराज मंडळीला सांगतो, कोणत्याही माणसावर कोणतंही संकट आलं तर ते दुःख कुणाला तरी सांगत जा, त्याने दुःखाचा पावर कमी होतो. तुमचं काय मत आहे? मानसिक तणाव होत नाही. आणि आज सगळी माणसं मानसिक टेन्शनमध्ये आहेत. मोबाईलमुळे बोलणं बंद झालं आणि blood of circulation high thinking झालं आणि ब्लड ऑफ सर्क्युलेशन कमी झालं, म्हणजे रक्त कमी झालं, विचार बोलत जा जास्त झाले, टेन्शन, झोप नाही, एकटा येड्या बाबली तुरीत डांबरीला हायवेला. बरं, बोलायच्या पद्धती इतक्या मूर्ख आणल्यात मोबाईलवर. हॅलो हॅलो, कुठे नदीवर जळतो येतो.
हॅलो. बोलायच्या पद्धती पाहा ना कशा आहे. Hello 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 hello. आता इकडं लाव, काय नालायक माणूस आहे. इकडं रेंज आहे, बोल किती बोलत. हा विनोद आहे, हा विनोद आहे. आणि त्याच्यामुळं पुढं ऐका, आता पुढं सांगूनच टाकतो दोन मिनिटात. माणसांचा संवाद कमी झाला आणि विचार वाढले. माणसं तणावात आहेत आणि त्यामुळं माणसं चिडचिडी झाली, चिडचिड वाढली आणि परिणाम झोप येत नाही. ए झोप येत नाही, टेन्शन वाढलं, म्हणून त्याने क्वार्टरचा आधार घेतला. खरं आहे का खोटं आहे? आता ऐका कसा कसा तो नदीवर गेला, सांगूनच टाकतो. मोबाईल घेतला, ए मोबाईल घेतला, सारखं मोबाईलमध्ये पाहिल्यामुळं ए सारखं मो तू खाली बसून घे बरं एकदा. ए सारखं मोबाईलमध्ये पाहिल्यामुळं संवाद कमी झाला. शरीरातलं रक्त अगोदरच कमी आहे, पण विचार जास्त आहे, त्याच्यामुळे तो टेन्शनमध्ये आला. परिणाम टेन्शनमध्ये झोप यावी म्हणून त्याने क्वार्टरचा आधार घेतला आणि दारू पिल्याने झोप येते हा भ्रम त्याचा तयार झाला. दारूला सुरुवात केल्यावर पैसे कमी पडले म्हणून त्यानं चोरीला सुरुवात केली. नीट आहे का? दोन चार वेळा चोरी त्याला सक्सेस झाली. कोणती? मोटर चोर, मोटरसायकल चोर, टायर चोर, ट्यूब चोर. ती चोरी यशस्वी झाल्यामुळं त्यानं डायरेक्ट मोठ्या चोरीला सुरुवात केली. पंप लुटणे, सुपारी घेणे, खून करणे, हे ज्ञानानं झालं का अज्ञानानं? अज्ञानानं. काय नडलं? मोबाईल. सुरुवात काय झाली? दारू. परिणाम काय झाला? चोरी. चोरीमध्ये काय झालं? भारीतला मोबाईल घेऊन ॲप सापडला आणि ॲप उचकून त्याला ॲपमध्ये पोरगी सापडली. हा किंवा नाही? आता ॲपवर पाहिलेली जी पोरगी आहे तिचं तुम्ही शील पाहिलं, तिचं कुळ पाहिलं, तिची खानदान पाहिली, तिने किती पोरं संपवली हे पाहिलं नाही. पण तुम्ही बाकी नादी आणि तिनं ओळखलं हे येडं आहे, लुटाय हरकत नाही. मग भारीतला भारी मोबाईल घेतला तिनं. कुणाकून? त्याच्याकडून. तो जवळजवळ पहिलाच तो दारुड्या होता, चोरही होता.